मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. 7 मे 2024 रोजी होत असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या अनुषंगाने म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीत या दरम्यान कोणताही दंगा, धोपा, वाद विवाद वा जातीयते निर्माण होणार नाही. निवडणूक निर्भय वातावरणामध्ये शांततेत व्हावी यासाठी म्हसवडसह पळशी, ढाकणे, कुकुडवाड, वडजल, वळई, विरळी, जांभुळणी, पालवण, वरकुटे मलवडी, शेनवडी, शिरताव, देवापूर, पुळकोटी आदी ग्रामपंचायतीमध्ये शस्त्र पोलीस संचलन सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, PSI Anil Waghmode, PSI Ravi Doiphode यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी यांनी प्रत्येक गावात संचलन केले.
जाऊ दे पण. हो बस.
मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.